या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापूर शहरातील अंगणवाडी सेविकांचा सन्मान. सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पूर्णांक शून्य अंतर्गत पोषण ट्रॅकरमध्ये फेस रेकग्निशन सिस्टमद्वारे शंभर टक्के कामकाज पूर्ण केलेल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविका यांचा सन्मान पुणे विभागीय उपायुक्त संजय माने यांच्या हस्ते करण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अंगणवाडी सेविकांना यावेळी सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. नेहरूनगर येथील मागास समाजसेवा मंडळाच्या डीएड कॉलेज सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पूर्व डॉक्टर विजय खोमणे व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम दीपक ढेपे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. सोलापूर नागरी विभागातील बाल विकास प्रकल्प अधिकारी सोलापूर जिल्हा पूर्व अमृत सरडे, विशाल भोसले, समाज कल्याण हाऊस मास्टर राजन वाघमारे व अनिल कारंडे, मागास समाजसेवा मंडळाचे संचालक विवेक चव्हाण, मुख्य सेविका रोहिणी निर्मळे, शीतल ढेपे, रोहिणी कुलकर्णी, वंदना कुलकर्णी, सविता जगताप, सुनीता बनसोडे, शैला धुमाळ, सुलन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. विभागीय आयुक्त संजय माने म्हणाले, पोषण ट्रॅकर आणि एफ आर एचच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे बालकांचं आरोग्य आणि पोषण यावर वेळीच लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा होण्यास मोठी मदत झाली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी दाखवलेली निष्ठा आणि मेहनत प्रशंसनीय आहे. अशा प्रकारचे उपक्रम इतर प्रकल्पांसाठी प्रेरणादायी ठरतील. कुपोषणाचं दुष्टचक्र भेदण्यासाठी किशोरवयीन मुलींवर लक्ष केंद्रित करावं, बालविवाह रोखण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक ढेपे यांनी केलं. सूत्रसंचालन सुनीता बनसोडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन रोहिणी निर्मळे यांनी केलं. सदर कार्यक्रमात शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यास मुख्य मुख्य सेविका रोहिणी निर्मळे, शहर पश्चिम व नेहरूनगर मधील एकशे शहाण्णव ते दोनशे दोन या सेविका मदतनीस यांनी अधिक परिश्रम घेतला.
यांच्या वतीने जो सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या विभागाचे विभागीय उपायुक्त आदरणीय संजय माने साहेब, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माने साहेबांचे मित्र स्नेही राजन वाघमारे साहेब, अनिल कारंडे साहेब, त्याचबरोबर आपले बालविकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर विजय खोमणे साहेब, त्याचबरोबर आपले सरडे साहेब आणि विशाल भोसले साहेब, आपल्या सर्वांचे या ठिकाणचे परिचित असलेले सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपल्या मुख्य सेविका आणि तुम्ही सर्व सेविका आणि मदतनीस भगिनींनो, प्रथमतः मी सर्वांचं, मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आजचं कार्यक्रमाचं जे प्रयोजन या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजन केलाय त्याचं जे मुख्य प्रयोजन आहे ते तुमचा सत्कार करणं. आणि तुम्हाला आत्ताच बनसोडे मॅडमनी सांगितलेलं आहे की पोषण ट्रॅकर ह्या ॲपमध्ये फेस रिकग्निशन सिस्टीमद्वारे आपल्याला फेस मॅचिंग करायचं होतं. आधार फेस मॅचिंगचं काम जे किचकट काम होतं ते काम तुम्ही लिलया पार पाडलेलं आहे आणि त्यासाठी आज तुमचा या ठिकाणी आपण सन्मानपत्र देऊन आपल्याला गौरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. तर आपल्याला माहित आहे एकात्मिक बालविकास सेवा योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सुरू झालेली आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर तेव्हापासून आपली लढाई कुपोषणाच्या विरोधात चालू आहे. बालमृत्यू, माता मृत्यू, कुपोषणाचं प्रमाण कमी करणं हे आपलं मुख्य ध्येय आहे, मुख्य उद्देश आहे. ह्यासाठी आपण झगडतोय आणि वारंवार ह्या योजनेमध्ये सुधारणा होत चाललेल्या आहेत. आपल्याला माहित आहे पोषण अभियान एक नवीन आलं बघा, कधी आलं माहित आहे का? आठ मार्च दोन हजार अठरा साली माननीय पंतप्रधान महोदयाने राजस्थान येथील झुंझुनू या ठिकाणी राष्ट्रीय पोषण मिशनची सुरुवात केली होती आणि तेव्हापासून अठरा दोन हजार अठरा पासून पोषण अभियानाला सुरुवात झाली. पोषण अभियान खास का आणलं तर एक लोकचळवळ निर्माण व्हावी, लोकांमध्ये पोषणाविषयी जनजागृती व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश होता. आपण काम तर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून करतच आहोत, आपण करतो, भागात फिरतो, लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण जोपर्यंत लोकांचा सहभाग योजनेमध्ये होणार नाही तोपर्यंत ती योजना यशस्वी होत नाही. लोक जोपर्यंत ह्याच्यामध्ये सामील सामील होणार नाही, सहभागी होणार नाही, तोपर्यंत लोकांना ह्या योजनेचं महत्व समजणार नाही. आणि पोषणाची जे कुपोषणाचं दुष्टचक्र आहे, पिल्लूला जरा बसवावं का गप्प? हा हा बाहेर घेऊन जावं बाहेर.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.